योगेश ठोंबरे आज आपल्यासमोर लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्याविषयी दोन शब्द बोलत आहे. सरकारचे लोक ठिकाण्यावर आहे का, अशा शब्दात तत्कालीन सरकारला सुनावणाऱ्या लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी आधुनिक कट्टर पत्रकारितेचा पाया रचला. लोकमान्य टिळक हे जहाल विचारांचे होते. त्यांचे व्यक्तिमत्व हे अष्टपैलू होते. त्यांचे गणित ह्या विषयावर विशेष प्रभुत्व होते. भाषा सुमुख्य मधुरा दिव्या गीर्वाण भारती असे म्हणत त्यांनी संस्कृत या विषयात सुद्धा आपले प्रभुत्व मिळवले. ते आपले विचार त्यांच्या प्रकल्पातून मांडले. आपल्या प्रखर भाषणातून त्यांनी जनजागृतीचे कार्य केले. क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची सिंह गर्जना गरजली. क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची सिंह गर्जना गरजली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी आम्हा जनतेला दिली. टिळकांनी
काळीज पण सिंहाचेच लागते, म्हणून तर लोकमान्य टिळक यांच्या चरणावर मान माझी सदैव झुकते. टिळक होते जहाल, सोसवेना लोकांचे हाल, झाला ब्रिटिशांचा माल, उधळला स्वातंत्र्याचा गुलाल, उधळला स्वातंत्र्याचा गुलाल. भारताचा इतिहास ज्या नावाशिवाय अपूर्ण आहे, आजही ज्यांचे नुसते नाव घेतले तरी अभिमानाने भरून येतं, असे व्यक्तिमत्व म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावात 23 जुलै इसवी सन 1856 रोजी एका तेजस्वी सूर्याचा जन्म झाला आणि त्या तेजस्वी सूर्याच्या प्रखर तेजाने अन्यायाचा काळोख चिरला. तो तेजस्वी सूर्य म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. ते लहान असतानाच त्यांना अन्यायाची फार चीड होती. भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील ते पहिले नेते होते. भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील ते एक मजबूत जहालवादी नेते होते. जहाल जहाल विचारसरणी होती, लेखणीत तलवार होती. जहाल विचारसरणी होती, लेखणीत तलवार होती. प्रखर त्यांच्या विचारांनी ब्रिटिश सत्ता हादरली होती. प्रखर प्रखर त्यांच्या विचारांनी ब्रिटिश सत्ता हादरली होती. समोर अंधार असला तर त्या पलीकडे उजाड आहे, असे ते जनतेला सांगत. आयुष्यात काही कमवायचे असेल तर किती केंद्रित असायला हवे हे टिळकांच्या विचारावरून समजते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असे या वाक्याने इतरांनाही झटायला लावणारे टिळक आजही त्यांच्या विचारांनी जनतेला नवीन प्रेरणा देतात.
जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणार, अशी सिंहगर्जना करून इंग्रजांना हादरून सोडणारे लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रज्ञा अनंत कापसे. मी इयत्ता आठवीमध्ये शिकते. आज मी आपल्यासमोर भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील थोर स्वातंत्र्य सैनिक लोकमान्य टिळक यांच्याविषयी बोलणार आहे. लोकमान्य टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव केशव उर्फ बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई होते. लोकमान्य टिळक हे लहानपणापासूनच खूप हुशार, निडर आणि स्पष्ट वक्ते होते. त्यांना अन्यायाविरुद्ध खूप चीड होती. त्यांनी केसरी आणि मराठा ही वृत्तपत्रे सुरू करून लोकांमध्ये राष्ट्रभक्ती जागवली.
राष्ट्रभक्ती जागवली. त्यांनी लोकांना एकत्र आणण्यासाठी गणेशोत्सव व शिवजयंती सारखे सार्वजनिक सण सुरू केले. त्यांच्या विचाराने लाखो लोक प्रेरित झाले आहे. लाखो लोक प्रेरित झाले आहे. त्यांना लोक आदराने लोकमान्य असे म्हणत. त्यांनी आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत देशसेवा केली. दुर्दैवाने 1 ऑगस्ट 1920 रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. धन्यवाद.
Good morning everyone. My name is Prasad. Today I am going to speak about Annabhau Sathe. He was a social reformer, clerk, poet and writer. His full name was Tukaram Bhaurao Sathe. He was born on 8 August 1920 in Wategaon, Sangli, Maharashtra. He was not educated in school where he acquired knowledge of letters. He novels, plays, povadas, screenplays, etc. He was also known as Shivshahi Chhatrapati Shiva, sorry, as he composed many povada on Chhatrapati Shivaji Maharaj. He tried to create social awareness there every type of lecture. He left the world on 12 July 1960.